यशाची पायरी आपण तेव्हाच चढतो जेव्हा कोणत्याही कामाची सुरुवात गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने करतो. बोला गणपती बाप्पा. नमस्कार, मी स्वप्नाली. आज तुम्हाला घेऊन आली आहे ते म्हणजे पाटील परिवारांच्या इथे आर्यलोक अपार्टमेंट यांच्या आर्यलोक कॉम्प्लेक्स इथे आज आपण आलेलो आहोत बेलवली परिसरामध्ये बदलापूर वेस्टला. आणि सुंदर असा त्यांनी शेतकरी राजाचा दिखावा इथे केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळं डेकोरेशन हे होममेड आहे. इथल्या ज्या पाटील मॅम आहेत त्यांच्या आईने स्वतः इथे हे जे आपण भातुकली यांना बोलू शकतो, भातुकल्या ज्या आहेत त्या त्यांनी पेपर पासून बनवलेल्या आहेत. तर खरं तर घरगुती डेकोरेशन आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीचं डेकोरेशन. इव्हन बाप्पा सुद्धा जो आहे इको फ्रेंडली, त्यांनी न्यूजपेपर, पेपर वगैरे आणि क्लेचा बनवलेला आहे. तर छान असं डेकोरेशन आपल्याला आज पाटील परिवार यांच्या इथे दिसतंय. तर आता आपण डायरेक्टली पाटील परिवारांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, नाव तुमचं?
अक्षदा पाटील.
अक्षता पाटील, आर्यलोक अपार्टमेंट.
अपार्टमेंट.
बरोबर, आर्यलोक अपार्टमेंटमध्ये आपण आलेलो आहोत अक्षता पाटील मॅम यांच्या घरी. तर खूप सुंदर असा दिखावा तुम्ही केलेला आहे. काय संकल्पना होती याच्या मागे?
काही नाही, काहीतरी युनिक डेकोरेशन करायचं होतं आम्हाला. सो आम्ही गणपती आधीच विचार केलेला होता की बैलगाड्यावरती बसवायचा आहे असं. मग हळूहळू आयडिया लागत गेला. माझ्या मम्मीने आयडिया केला की असं काहीतरी करूया आपण, बायका वगैरे बनवूया.
दरवर्षी तुम्ही अशी नवीन थीम बनवत असतात, या वर्षी बनवली.
नाही, ह्याच वर्षी फर्स्ट टाइमच केली आहे, एवढंच केलं.
तर खरंच म्हणजे छान असा उपक्रम त्यांनी फर्स्ट इयरलाच केला, पण खूप सुंदर असा दिखावा दिसतोय आपल्याला शेतकरी राजाचा. खरं तर आपल्या शेतकरी राजाचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे, परंतु जर आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून थोडंफार जरी कौतुक करू शकलो तरी खूप झाले. आपण एकदा लाईव्हच्या माध्यमातून पूर्ण गणपती बाप्पाचा जो दिखावा आहे तो कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आणि नंतर लगेचच त्यांनी साहित्य कुठून आणलं किंवा कशा पद्धतीने एफर्ट्स घेतलेले आहेत, कशा पद्धतीची मेहनत घेतली आहे पाटील परिवाराने, ते तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. शेतकरी राजा आपल्या सर्वांसाठी अहोरात्र शेतामध्ये कष्ट करत असतो आणि त्याचं सुंदर असं जे उदाहरण आहे, दिखावा आहे आपल्याला इथे दिसतोय. त्याचबरोबर ज्या भातुकल्या आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांनी सुंदर असं जे रियालिटी आहे किंवा पारंपरिकरित्या आपण जे जपलं पाहिजे, आपली भारतीय संस्कृती, आपल्या गावाकडची जी संस्कृती आहे त्याचं प्रत्यक्षरित्या दर्शन इथे आपल्याला विविध अशा भातुकल्यांच्या माध्यमातून आणि दिखाव्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. चला तर मग आता आपण ज्यांनी या भातुकल्या बनवलेल्या आहेत त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, अक्षता पाटील मॅमच्या आई आहेत या.
नमस्कार.
तर मॅम, कशा पद्धतीने बनवलंय तुम्ही हे भातुकल्या वगैरे?
मी हे पेपर क्ले पेपर भिजवून त्याचा क्ले करून बनवलेले.
तर सर्वात पहिले मी जेव्हा इथे आली मला असंच वाटलं की ह्या विकत आणलेल्या भातुकल्या असतील. तर मी यांना हाच प्रश्न विचारणार होते की मॅम तुम्ही कुठून विकत आणल्या, कारण साधारणतः भातुकल्या ह्या मिळत नाहीत आपल्याला. तर किती दिवस लागले मॅम बनवायला?
मला दोन महिने लागले.
दोन महिने लागले.
ओके. आणि ह्या सगळेच गणपती गणपती तुम्ही बनवलाय?
हो, गणपती पण मीच बनवला आहे.
गणपती कसा बनवलाय, म्हणजे कशाचा बनवलाय?
त्याचाच पेपर क्ले आणि पेपरच्या पोळ्या करून.
पेपर क्लेचा. तर आपण पुन्हा एकदा बघण्याचा प्रयत्न करूया. तुळस वगैरे सगळं काही छान असं डेकोरेशन आपल्याला इथे दिसतंय. तर या ठिकाणीही आपण बघूया. मॅम, म्हणजे तुम्ही कसं हे घरगुतीच बनवतात की सेल वगैरे पण करतात?
नाही, आताच म्हणजे माझ्या मुलाच्या साखरपुड्यापासून मला ही आयडिया सुचत गेली.
ते रुखवत वगैरे असतं तेव्हापासून बनवतात.
हो हो.
छान. तर आपण बघितलं. आणि अजून मटेरियल वगैरे कुठून घेतलं मॅम? अक्षरा मॅम या इकडे. कुठून घेतलं मटेरियल्स वगैरे, म्हणजे दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल की स्वस्तात मटेरियल कुठे मिळालं?
मटेरियल उल्हासनगरवरनं घेतलं, गजानन मार्केटमधनं घेतलं.
छान. उल्हासनगरवरून घेतलं सगळं हे क्राऊ हे वगैरे गवत वगैरे.
हो, सगळं मॅट वगैरे सगळं तिथूनच आणलं.
छान. तर आपण बघितलेलं आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून हाही प्रयत्न करत असतो की तुम्हाला जर पुढच्या वर्षी अशी डेकोरेशन करायची असेल तर सगळ्यात कमी कमी खर्चामध्ये तुम्हाला मटेरियल्स वगैरे कुठं मिळतील. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. छान असा उपक्रम आपल्या बदलापूर शहरातल्या ज्या महिला आहेत, जे नागरिक आहेत, त्यांच्या घरी घरोघरी आपल्याला बघायला भेटतोय. तुम्हाला देखील वाटत असेल की आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून तुमच्या घरी यावे आणि छान असं तुमच्या गणपती बाप्पाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवावे, तर नक्कीच आमच्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघत राहा आपले बदलापूर. एक चिमुकली आहे आपल्यासोबत. काय बोलशील बाळा? गणपती बाप्पा मोरया बोलशील? कसं वाटतंय गणपती बाप्पा आले तर घरी?
मस्त.
काय नाव तुझं?
देवश्री.
देवश्री. तर लहान मुलं सुद्धा अगदी आनंदी आहेत. तू पण बोलणार? हे काय नाव तुझं?
मिताश.
काय? तर गणपती बाप्पा आल्यामुळे आपण बघत आहोत लहान चिमुकले जे आहेत सगळे आनंदी आहेत इथे. तर तुम्हाला देखील हा आनंद सगळ्यांसोबत शेअर करायचा असेल लाईव्हच्या माध्यमातून तर तुम्ही नक्कीच आपल्याला कनेक्ट करू शकता. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.